औंध इथल्या पंडीत भीमसेन जोशी नाट्यगृहात येत्या 16 फेब्रुवारीला सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते ग्रीन वर्ल्ड क्लबचे गौतम कोतवाल यांच्या न्यू अचिव्हर्स या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडणार असल्याची माहिती ग्रीन वर्ल्ड क्लबचे अध्यक्ष गौतम कोतवाल यांनी पुणे मेट्रोशी बोलताना दिली आहे.
पुण्यातील औंधमध्ये पंडीत भीमसेन जोशी नाट्यगृहात येत्या 16 फेब्रुवारीला सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते ग्रीन वर्ल्ड क्लबचे आणि गौतम कोतवाल यांचे न्यू अचिव्हर्स या पुस्तकाचे प्रकाशन होणार आहे. या कार्यक्रमात युवा उद्योगरत्न पुरस्कार हा विशाल कदरकर यांना तर समाजभूषण पुरस्कार हा सतसिंग मोखा यांना श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते दिला जाणार आहे. ग्रीन वर्ल्ड क्लब हे वेगवेगळे ध्येय घेऊन समाजात पदार्पण करणार आहे. तसेच गौतम कोतवाल यांनी अभय गाडगीळ, सचिन गाढवे, माणिकशेठ दगडू, अनंतराव थोपटे, संजय काटकर, कैलास काटकर, सुरेश ओबेरॉय तसेच इतर अनेक व्यक्तींच्या यशोगाथा या पुस्तकाद्वारे समाजापुढे आणणार आहेत, अशी माहिती या पुस्तकाचे लेखक आणि ग्रीन वर्ल्ड क्लबचे अध्यक्ष गौतम कोतवाल यांनी पुणे मेट्रोशी बोलताना दिली आहे.
मी गौतम कोतवाल, ग्रीन वर्ल्ड अध्यक्ष. दिनांक 16 फेब्रुवारी 2017 भीमसेन जोशी नाट्यगृहामध्ये ग्रीन वर्ल्डतर्फे दिला जाणारा युवारत्न पुरस्कार आणि समाजभूषण पुरस्कार यावर्षी उद्योजक विशाल कदरकर आणि संतसिंग मोका या दोघांना जाहीर झालेला आहे. याचबरोबर न्यू अचिव्हर्स हे पुण्यातील नामांकित लोकांवरती, त्यांच्या चरित्रावरती लिहिलेलं पुस्तक त्या ठिकाणी प्रकाशित होण्याचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर ग्रीन वर्ल्ड क्लब याचंही उद्घाटन आपण या कार्यक्रमामध्ये करणार आहोत. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे सिक्कीम राज्याचे राज्यपाल माननीय श्रीनिवास पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून पुस्तकाचं प्रकाशन, क्लबचं उद्घाटन आणि पुरस्कार वितरण त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी करण्यात येणार आहे.
प्रतिनिधी Piyush Bagade, bureau report, Pune metro, Pune.